सोबतच असं आहे की आकड्यावरून सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय की खरंच आकडा काय, तुम्ही तीन कोटी सांगताय तर वास्तविक तीन कोटी मराठे तिथपर्यंत येतील का? मराठ्यांची जे आरक्षण मागणारे मराठे आहेत त्यांची संख्या किती, त्यातली येणार किती, जे नोकरीवर आहेत ते किती, असे सगळे प्रश्न आहेत. तर आकड्याबद्दल कन्फ्युजन आहे सगळ्यांना.
त्यांना काय करत, त्यांना काय टेन्शन आलं आकड्याचं? तुम्हाला काय करायचं आमच्या आकड्याचं? आमचा आकडा काही असू, तुम्हाला आकड्याचं करायचं काय? तुम्ही काय गणिताचे मास्तर होते का? दिसतरच काम नाही करायला पाहिजे ना. विचारणारा बी कोण आहे मला माहिती, गणितच हुकत आहे त्याचं, आणि म्हणून मध्ये गेलाय तो. उगाच मध्ये जाऊन आला का कांदे कुंदे खातो का म्हणून, गणित हुकलं म्हणून स्वतःचे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं बा त्यांनी. ते त्याच्या लेकराला सुद्धा आता नोटीस आली याच्या अकरा ताळेपणा वागण्यामुळं कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं. सगळा मराठा समाज आणला, सगळा ओबीसी समाज आणला, आता कुटुंब आणलं. याला आकडे येत नाहीत. परंतु आरक्षण असलेला मराठा या आंदोलनात सहभागी होणार, आरक्षण नसलेलाही आणि सगळेच मराठे एकटेच पाच सहा कोटी, एकटेच तीन कोटी. तुम्ही नुसते मजा बघा मुंबईत काय होत. सव्वीस जानेवारीला मुंबईत मराठे किती आहेत फक्त मोजा, आणि मोजाला त्याला पोलावर उभा करा, लाकडे लिहायला त्याला आर टी ओ करा एक दिवसासाठी, आणि त्याच्या हातात ते मशीन द्या, ते असं असं वाजत ते, हा मग त्याला कळन कशी नोंदणी असते.
हम्म. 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 आता एक शेवटचा प्रश्न असा आहे की हे सगळं निघाल्यानंतर तुम्हाला जर कुठेतरी अडवलं तर तुमची भूमिका काय असणार आहे?
बस काय अडीच लोकशाहीनं अधिकार दिलाय, तुम्ही शांततेत आंदोलन करू शकता. देशातलं सगळ्यात मोठं आंदोलन आमरण उपोषण म्हणजे शांततेतलं. मी आणि माझा मराठा समाज उपोषण करायला चालला, तुम्ही कसं काय जाऊ नको म्हणतो? तू जाऊ नको म्हणल्यावर तो आईकडच्या घराला येडी टाकतो आम्ही, कसं काय नाही जाऊन देत? मुंबई का आमची नाही काय? बघा तुम्ही मुंबईत मराठे सव्वीस जानेवारीला मोजा, मराठी आमरण उपोषणाला जाणार, येताना आरक्षण घेऊन येणार, सरकारनं त्यांचं त्यांनी बघावं. आम्ही वीस जानेवारीला मुंबईच्या तयारीला निघालो. सगळ्यांना महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे, तुम्हाला हे वेळापत्रक सोशल मीडियाच्या माध्यमातून टाकलं जाईल, मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही तुम्हाला मिळाले. त्याच्यात जर काही ऐकायला नाही आलं तर पुन्हा एकदा अठरा तारखेला पुन्हा एक मोठी प्रेस घेऊन पुन्हा काही दुरुस्त्या याच्यात करण्यात, पण याच्यात कसलाही बदल होणार नाही. हे मुक्काम आता फिक्स झाले. ज्या ज्या ठिकाणी मुक्काम आहेत त्या त्या बांधवांनी आता तयारीला लागावं. सगळ्यांना वेळापत्रकाचा प्रोग्राम टाकण्यात येईल. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे, एवढ्या वेळेस स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी शेवटचा घाव घालायचा आहे. शांततेत सगळ्यांना मुंबईकडे चला, कोणीही घरी राहू नका. वीस जानेवारीला अंतरवाली सोडायची, सव्वीस जानेवारीला आमरण उपोषण मुंबई सुरू झालंच पाहिजे.
चारही बाजूना मराठे शांततेत येणार आहेत, आमरण उपोषणाला बसणार आहेत. दोन्हीही ग्राउंड मराठ्यांनी मागितलेले आहेत आणि त्या दोनही ग्राउंडवर आणि मिळेल तितके ग्राउंड, जवळपास तसे सत्तावीस ग्राउंड आपण मागितलेले की आपले लोक सगळ्यांना ते लागणार आहे. आणि सरकारलाही विनंती, आम्ही शांततेत आंदोलनाला यायलो, पुन्हा आंतरवालीच्या प्रयोगाच्या भानगडीत पडू नका. आंतरवालीसारख्या तुम्ही कधीच राजकीय जीवनात दिसणार नाहीत, इतकी भयान तुमच्यावर वेळ येईल त्यानंतर, एवढं लक्षात ठेवा. आणि मराठ्यांनी मुंबईकडे शांततेत चाला.
एक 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 आता एक तुम्ही तुम्ही शांततेच्या मार्गानं शांततेनं मुंबईला निघालेत, पण या दरम्यानच्या काळामध्ये वाहतूक व्यवस्था विस्कळीत होईल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, याचा विचार तुम्ही करणार नाहीत का?
धन्यवाद. वाहन बंद झालं, कायदा सुव्यवस्थेचा काय संबंध आहे?
नाही नाही केवळ तो नाही नाही केवळ तुमची वाहनं ही त्या रस्त्यावर असणार नाहीत, तर दररोज दळणवळणासाठी लोक पुणे मुंबई किंवा मुंबई औरंगाबाद किंवा बीड असं सगळा प्रवास असतो ना, लोकांचं जगणं जीवन असतं ना, ते सगळं विस्कळीत होईल ना एवढ्या मोठ्या संख्येनं आल्यानंतर.
कायदा सुव्यवस्था म्हणजे हम्म हम्म हम्म
मग त्याचा विचार तुम्ही करत नाही का?
हम्म
हा एक साहजिक प्रश्न असतो आणि त्या निमित्तानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, वाहतुकीचा प्रश्न निर्माण होईल, त्याची झळ सर्वसामान्यांना बसेल, याचा विचार केला नाही का?
उद्योगधंदे देखील ठप्प होतील असं काहींचं म्हणणं.
आमचाच उद्योग बंद पडलाय.
नाही नाही.
आणि हे बघा, रस्त्यात त्यांची वाहतूक ठप्प होईल, होतच नाही ना. समजा आता बीडचं उदाहरण दिलं तुम्ही, बीडच्या अलीकडून पाडळ शिंगेहून पेंडगाव मारे गेले तर पाच किलोमीटर जाता तुम्ही पलीकडून. तसं मुंबईला जायचं तर त्याला पर्यायी रस्ते भरपूर आहेत ना. आमच्याच रस्त्याहून तुमची वाहतूक गुतायला लागली होय. तुमच्या बाकीकडे जळाले का तिकडे रस्ते सगळे? आम्हाला येऊन जायचं तिथं तुमचं ठप्पच व्हायला लागलं, तुमचं जळालं, तुमचं इकडंच दुखतं. आमच्या तिकडं आम्हाला ज्या रस्त्याने जायचं त्या रस्ते आम्ही वावरान चाललं तरी तुम्हाला जमान, तरी तुम्ही म्हणतात तिकडं कायदा सुव्यवस्था. रानात कायदा सुव्यवस्था असते काय? आता आम्ही एका रोडाने चाललो ना, लय मोठे रोड आहेत, एक दोन रोड वळा पलीकडून, तिकडून वळा इकडून, आम्हाला मोकळा पटांगण हिंडून द्या तिकडं, जाऊन द्या, काना काना पै पै जातो आम्ही, लवकर जातो. एक दिवस वळा ना पलीकडून, काय फरक पडतो का? किती मोठे रस्ते आहेत. आम्हाला नवा द्या एवढे बार डे डांबरी, तुम्ही जुन्याने जा, ते जुने आहे ना एकदा काय काय कोणता म्हणते त्याला पुणे ते लोणावळ्यावर मधून नाही एक्सपिरियन्स आम्हाला पाहिजे, एवढेच आम्हाला त्याच्यावर जाऊन द्या ना. तुम्ही किती दिवसात झेंडा तर त्याच्यावर? आम्ही काय बोललो का? तुम्ही झाल्यापासून फिरता, एक दिवस आम्हाला जाऊन द्या ना ते. एक दिवस तुम्ही जुन्यान जाऊन बघा किती खड्डे आहेत, खड्ड्या खुड्ड्याच्या आमच्या वाट्याला आणि शाप रस्ते तुमच्या वाट्याला का? वा रे धंदा तुमचा. म्हणजे तुम्हाला असे जिथं खड्डा नाही खुड्डा नाही ते तुम्हाला रस्ते खड्ड्या खुड्ड्याचे गाचकाडा गुचकाड्याचे आम्हाला. एकदा तुम्ही गाचकाडा गुचकाड्याचे खड्ड्यांचा,
दादा, तुम्हाला या रस्त्यापेक्षा समृद्धी मार्ग एकदम सरळ राहिला असता.
अरे तिकडे गाव नाहीत ना, भाकर कोण खाऊ घाली ते भेताडाचे भेताडा बांधून ठेवले तिथं, मारता का आम्हाला त्यांनी पाठवून?
रस्ताच या भेटा येणार नाही आम्हाला.
हा कुणी येणार नाही, भेटायचं जाऊन दे, खायचं काय त्यांनी.
पाणी नाही.
हा इकडं आमचे लोक खाऊ घालतात. एक दिवस रस्ता बंद राहिले काय प्रॉब्लेम आहे? बंद नाही, त्यांनी दुसरीकडून वळावं तिकडून पलीकडून. आता समजा आंतरवाली तुम्ही आला का नाही, हा इथून मग आंतरवालीला पलीकडून एक रस्ता आहे थोडं लांबपर्यंत दीड किलोमीटर. सरकारला काय जमाना का तेवढं पलीकडून लाव नाही करा मग रस्ता आम्हाला येऊस तर ते दुसरा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.